नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया पुढील प्रमाणे सविस्तर बातमी. हा जो पूर चालू आहे, हा पूर जो चालू आहे, हा पूर, हा जो रस्ता आहे, हा जहांगीरच्या काळातला रस्ता आहे. हा जैतखेड आणि बोडखा या दोन्ही गावाला जोडणारा रस्ता आहे. हा जो महापूर आलेला आहे, हा पूर या रस्त्याच्या दोन्ही रस्त्याच्या मधून जातोय. आतापर्यंत शासनानं या गोष्टीकडं लक्ष दिलेलं नाही आहे. हे जहांगीरच्या काळामध्ये इथं बखाड्या भिलाचा इनाम, त्यानंतर बखाड्या भिलाच्या इनामानंतर भूयज्ञ असे हे जहांगीरच्या काळामध्ये दिलेली जमीन आहे. परंतु ह्या जमिनीच्या खालून हा जो रस्ता आहे, ह्याचा पूर रातच्या धरून चालणारा जो पाणी आहे, धो धो पाणी चालू आहे. हा महापूर जो आलेला आहे, हा महापुरामुळे इकडली सर्व वाहतूक ठप्प झालेली आहे. जनावरं व गाड्या बैल शेतकरी घेऊन येत्या आणि चारण्यासाठी जे इकडं गायरान जमिनीकडे आणता, परंतु या पाण्यामुळे रात्रीच्या धरून चालणाऱ्या पाण्यामुळे हे सगळं सर्व वाहतूक बंद झालेली आहे. तरी शासनाने हा जहांगीरच्या काळातला असलेला रस्ता, जैतखेड ते बोडखा रस्ता लवकरात लवकर हे दृश्य पाहून दुरुस्ती करून शेतकऱ्यांची अडचण दूर करावी. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.